हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि संध्याकाळच्या इथे साडेपाच वाजलेले आहेत आणि जस्ट मी सगळे भांडे वगैरे घासून टाकले, म्हणजे दुपारचे जेवणाची पण थोडीशी भांडे होते आणि त्यानंतर चहा वगैरे पण केला होता, तर त्याचे पण भांडे होते. तर ते सगळे भांडे वगैरे घासून किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि ना स्वयंपाकाचं आज थोडंसं उशिराच डिसाईड होणार आहे की काय करायचं, कारण की ना साहेबांचा फोन आला होता आणि साहेब ना म्हणजे बोलले की त्यांना यायला खूप उशीर होणार आहे. म्हणजे आज ना गणपती विसर्जन आहे, सात दिवसाचे गणपती जाणार आहेत आज, त्यामुळं ना साहेबांच्या हॉस्पिटलमधले पण गणपती जाणार आहे, त्यामुळं त्यांना खूप उशीर होणार आहे. मग साहेब बोलले की मी येईन की नाही हे पक्कं नाही, त्यामुळं ना माझ्यासाठी स्वयंपाक वगैरे करू नका आणि जर येणार असेल तर सांगेन, नाही येणार तर तरी पण सांगेन थोड्या वेळाने, असं सांगितलं आहे त्यांनी. त्यामुळं ना मी थांबले थोड्या वेळ स्वयंपाक बनवण्यासाठी. त्यानंतर ना मी बराच वेळ वाट बघितली पण साहेबांचा काही फोन आलाच नाही, कारण ते त्यांच्या त्यांच्या घाई गडबडीमध्ये होते. त्यानंतर मग मी फोन करून त्यांना विचारलं की काय झालं, तुम्ही येणार आहेत की नाही असं विचारलं, तर ते बोलले की मला यायला जमणार नाही, कारण की भरपूर वेळ इथंच होणार आहे आणि त्यामुळं मग तिकडं यायचं म्हणल्यावर अजून दोन तास तर लागतील, त्यामुळं मग मी येणार नाही, आजच्या दिवस मी इथेच थांबणार आहे असं सांगितलं त्यांनी. मग मी ना म्हणजे त्यांचा फोन येण्याच्या अगोदरच मी चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, कारण की जेव्हा साहेब येणार असतात तेव्हाच मी भाकरी चपाती वगैरे बनवते बनवत असते, नाहीतर ना फक्त आम्ही तिघंजणच आहे जेवणासाठी म्हणलं ना तर मग आम्हा तिघांना पण डाळ भात खायला आवडतं. गरम गरम डाळ भात खाल्लं तर मग आमचा डिनर चांगला होतो. पण इथे मला शक्यता वाटत होती की साहेब येतील म्हणून, म्हणून मी चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं. तर जाऊ दे आता चपाती आणि काहीतरी भाजी वगैरे बनवता येईल. आणि तसं पण साहेब येताना स्वतःच भाजी वगैरे घेऊन येत असतात कामावरून येताना, पण आज ते येणार नाहीत, त्यामुळं ना आता फक्त घरामध्ये बटाटे वगैरे आहेत, कांदे बटाटे टमाटे. तर मी विचार केला की बटाट्याची सुकी भाजी बनवावी. आणि इथे ना हे बेडशीट पण थोडंसं विस्कटलेलं होतं, तर मी फक्त व्यवस्थित फडकून हे बेडशीट व्यवस्थित असं सेट करून घेतलं आणि थोडंसं त्याच्यावरती पसारा पण पडला होता. तर आता मुलं याच्यावरतीच बसून अभ्यास वगैरे करतील, त्यामुळं व्यवस्थित सेट केलं. आणि बाहेर बघा अंधार पडलेला आहे, सात साडेसातचा टाईम झालेला आहे. आणि आता पटकन मी ना काहीतरी भाजी बनवते आणि चपाती वगैरे बनवते. तरी ते तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
आणि असं रिअलमध्ये बघायला गेलं ना तर एवढा डार्क अंधार नाही, म्हणजे इथे आता मोबाईलमध्ये व्हिडिओ करताना जरा जास्तीच अंधार दिसतोय, पण एवढा रिअलमध्ये अंधार नाही, थोडंसं उजेड आहे आणि सगळे माणसं वगैरे इकडे तिकडे फिरत असतात, त्यामुळं एवढा अंधार नसतो इथे, पण मोबाईलमध्ये थोडंसं जास्तीच अंधार दिसतो. तर हे बघा, इथं मी पीठ मळून ठेवलं होतं. मी विचार केला होता की काहीतरी भाजी वगैरे बनवावी, चपाती वगैरे बनवावी आणि डाळ भात बनवावा, साहेब येतील म्हणून. पण फायनली त्यांनी सांगितलं की ते येणार नाहीत, त्यामुळं मग मी आता फक्त चपाती आणि काहीतरी भाजी बनवते बटाट्याची वगैरे. तर मी इथे अनुष्काला वगैरे विचारलं की बटाट्याची भाजी बनवू का, तर तिचं म्हणणं होतं की फक्त ते एक मी एकदम साधी सिंपल अशी भाजी बनवते, बटाटे फक्त तेलामध्ये फ्राय करायचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं काळं तिखट टाकायचं. तर तशा प्रकारची भाजी ना तिला खूप आवडते. म्हणजे त्याच्यामध्ये ना काहीच टाकायची गरज नाही, कढीपत्ता नाही, राई जिरे नाही, काहीच नाही टाकायचं, फक्त थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये बटाटे बारीक चिरलेले असतात ना तर ते बटाटे टाकायचे आणि बटाटे फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं एकदम मऊ होईपर्यंत, आणि त्याच्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि जेव्हा ते बटाटे एकदम मऊ असे शिजून निघतील ना तेव्हा मग त्याच्यामध्ये थोडंसं काळं तिखट टाकायचं. आणि तशी भाजी ना मला आणि अनुष्काला खूप आवडते, खूप म्हणजे खूप. पण जेव्हा साहेब असतात तेव्हा मग ती भाजी नाही बनवा बनवता येत, तर कांदे टोमॅटो वगैरे ते सगळं टाकून काहीतरी बनवायचं असं असतं. पण तेच तीच भाजी खाऊन बोर झालेला आहे, कांदा टोमॅटो वगैरे लसणाचा ठेचा वगैरे टाकून ना बनवलेली भाजी खाऊन खूप बोर झाला आहे. त्यामुळं ना मग आम्ही आज विचार केला की तशा प्रकारची सिंपल भाजी बनवायची. तर इथे ना मी तुम्हाला काही रेसिपी वगैरे दाखवली नाही, कारण की उशीर झाला होता स्वयंपाक बनवायला, त्यामुळं मी घाई गडबडीने स्वयंपाक बनवायच्या नादामध्ये होते आणि कधी व्हिडिओ बनवत होते कधी नाही बनवत होते असं चालू होतं. तर वैभवदादाला भूक लागली होती, त्यामुळं पटापट स्वयंपाक बनवावा असं विचार केला आणि मी रेसिपी आत्ता नाही दाखवणार तुम्हाला. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये ना फक्त कढईमध्ये थोडंसं म्हणजे एक चमचा आणि वरती थोडंसं अजून जास्ती तेल टाकले आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेले ब बटाटे स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकलेत आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून ते फक्त वाफेवरती असं शिजवून घ्यायचं आहे. गॅस स्टोव एकदम गॅस स्टोवची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो केलेली आहे आणि बारीक गॅस स्टोवरती ना एकदम छान असे ते बटाटे मऊ होतील. तर तोपर्यंत इथे मी चपात्या पण बनवून घेते. आणि संध्याकाळच्या टायमाला ना चपात्या खायचं म्हणलं तर आमच्या तिघांना खूप खूप जीवावर येतं. डाळ भात संध्याकाळच्या टायमाला असला तर खूप छान वाटतं, दुपारच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला दा डाळ भात ना छान वाटतं. बाकी सकाळच्या टायमाला चहा चपाती वगैरे मला वैभवदादाला आवडते चहा चपाती वगैरे खायला, पण दोन तीन टाईम जर चपाती खायची म्हणली तर मग थोडंसं बोर वाटतं.
आणि आता इथे ना चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर मी जे काही पसारा होता पीठ मळलेलं ताट वगैरे ते ते वॉश बेसिनमध्ये टाकलं धुवायला. त्यानंतर ना हे सुके पिठाचा डब्बा आणि हे तेलाचा डब्बा मी डस्टरनेच पुसून व्यवस्थित ठेवून दिला. त्यानंतर किचन ओटा पटकन पुसून घेते, कारण की एकदाशी जेवलं ना मग त्यानंतर मग थोडंसं कंटाळा येतो हे जर पसारा जर पडलेला दिसला तर. त्यामुळं ना जेवणाच्या अगोदर किचन जे आहे ते क्लीन करून घेते. बाकी जेवल्याच्या नंतर ना फक्त जेवणाची ताटं वगैरे असतात आणि एखादा दुसरा टोप असतो, तर ते घासायला जास्ती वेळ नाही लागत. पण जर स्वयंपाकाचा पण पसारा असंच ठेवायचं आणि त्यानंतर मग जेवल्याच्या नंतर सगळं घासत बसायचं म्हणलं ना तर ते खूप जीवावर येतं. कमी भांडे दिसले ना तर मग घासायला काय वाटत नाही, पण जास्ती भांड्याचा ढीग पडलेला दिसला की मग म्हणजे भांडे घासायचं म्हणलं तर खूप जीवावर येतं. आणि आता इथे ना भाजी तयार झालेली आहे, म्हणजे बटाटे एकदम मऊ असे शिजलेले आहेत. तर त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकलं होतं मी आणि त्याच्यानंतर ना त्याच्यावरतून थोडीशी चटणी टाकली आणि हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
ना कुठं हात पुसायला.
हां, पप्पाला काल करून दे म्हणलं तर दिले नाही ते.
मी मारू का बोल?
झालं, चला जेवण.
हा मी मी करू का बोल?
काय नको.
तिथं आई मला जमतंय. हा मी मला येतंय कसं मारायचं.
हं?
पहिला ड्रिल करायचा, पुन्हा प्लग असतंय राहुल प्लग म्हणून ते ते टाकायचा, पुन्हा ते नट घ्यायचा, नट फिट त्या ह्याला लावायचं, मध्ये टाकायचं आणि फिरवायचं एकदम गच्च टाईट मध्ये टाकायचं आणि मग लटकावा, किती पण लटकावायचं तेवढं.
हं. हं. हं.
Very easy, very very easy. You don't know my power.
आणि इथे ना वैभवदादाचं चाललं होतं की म्हणजे ना मी काल रेशन भरताना ना ते किचनमध्ये नॅपकिन असते ना हात वगैरे पुसायला, तर ते घेऊन आली मी. पण त्याला ना अडकवण्यासाठी तिथं ड्रिल मशीनने एक हुक लावावं लागेल, तर ते हुक ना साहेबांना लावायला मी सांगितलं होतं काल, पण त्यांच्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे ते हुक लावायचं राहून गेले. तर वैभवदादा बोलत होता की मी लावतो, मी आता मोठा झालो आहे, मला सगळं येतं, मी लावतो हुक, ड्रिल मशीन मी चालवतो, पण मी त्याला नको म्हणून सांगितलं. तर आता इथे बघा डिनर आहे आमचा तयार. तर साधी सिंपल बटाट्याची भाजी आणि चपाती. तर आता ही भाजी ना वैभवदादाला आवडत नव्हती आणि अनुताईला मात्र खूप आवडते ही भाजी. आणि इथे ना आमच्या घरामध्ये हे असं भरपूर वेळा होतं की ना जर अनुताईच्या आवडीची एखादी भाजी बनवली तर वैभवदादा बोलतो मला नाही पाहिजे ही, नाही मला नाही आवडत. आणि वैभवदादाच्या आवडीची एकदा भाजी बनवली तर मग अनुताई बोलते की मला नाही आवडत. तर असं चालत असतं. आता वैभवदादाने ही भाजी ना कधी खाल्ली नव्हती या अगोदर, पण फर्स्ट टाईम त्याने ना फक्त बघितली आणि त्याला काय वाटलं काय माहिती, ते बोलतोय की मला नाही आवडत ही भाजी, माझ्यासाठी दुसरं काहीतरी बनव, असं चाललं होतं त्याचं. पण मी त्याला जबरदस्तीने एक दोन घास चारले आणि त्याच्यानंतर मग त्याला पण टेस्ट लागली ही भाजी आणि मग त्यांनी पण पूर्ण पोट भरून जेवण वगैरे केलं. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस तारीख आणि वार आहे बुधवार. तर सकाळच्या वाजलेल्या आहे तिथे साडेसहा आणि मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी उठली. आणि आज ना उशिरा उठण्याचं कारण की आज साहेब घरात नाही आहेत. साहेब ना रात्री तिकडेच थांबले होते मुंबईमध्ये, त्यामुळं आणि मुलांना पण शाळेला सुट्टी आहे आणि त्यांचा क्लास थोडासा उशिरा आहे, नऊ वाजेपर्यंत त्यांचा क्लास आहे. त्यामुळं ना म्हणलं आज थोडंसं उशिरा उठावं. तर मी सहाला उठली होती, तर उठून जरा फ्रेश वगैरे झाली. तर आता I think की वाजले असतील साडेसहा. तर आता नाश्ता वगैरे बनवायचा आहे मुलांचा. तर त्या अगोदर मी थोड्या वेळ ना बाल्कनीमध्ये बसले होते. खूप छान वाटतं सकाळी सकाळच्या टायमाला, त्यामुळं. आणि असं बसायला भेटत नाही सकाळच्या टायमात ना, खूप घाई गडबड असते रोजच्या दिवसात. पण आज काही घाई गडबड वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळं निवांत बसले होते थोड्या वेळ. तर तुम्हाला ना मी बाहेरचा म्हणजे वातावरण जे आहे ते दाखवते, कसं वाटतंय ते बघा.
तर आता इथे ना थोडासा चहा पिते आणि त्यानंतर मग मुलांना पण उठवते आणि नाश्ता वगैरे मुलांसाठी बनवते. तर आता इथे बघा सकाळच्या सात वाजलेले आहेत आणि भरपूर वेळ आहे अजून. आठ साडेआठला तो क्लासला जातो, त्यामुळं ना आरामात त्याचा नाश्ता वगैरे होईल. आणि इथे ना माझी रोजची सवय काय असते की पहाटे साडेतीनला उठते आणि त्यानंतर मग थोड्या वेळ मोबाईल चार्जिंगला वगैरे लावते. तर आज ना मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळं मी जास्ती काही व्हिडिओ शूट केला नाही. थोडं थोडं जसं म्हणजे एकदम कमी चार्जिंग होती, त्यामुळं थोडं थोडं शूट केलं. तर आता इथे ना चपात्याचं पीठ वगैरे मळून झालेलं आहे आणि आता इथे चपात्या बनवते पटापट आणि वैभवदादाला नाश्ता देते. तर वैभवदादा गेला आंघोळीला, त्याला आंघोळीचं पाणी वगैरे गरम करून दिलं, तर तो गेला आंघोळीला आणि त्याची आंघोळ होईपर्यंत इथे मी अंड्याची पोळी आणि चपाती वगैरे बनवून त्याला नाश्त्याला देते.
लावतोस का आता?
तर आता इथे ना वैभवदादाला तर मी अंड्याची पोळी आणि चपाती वगैरे बनवून दिली होती, पण अनुताईला ना रात्रीची भाजी खूप आवडली होती, त्यामुळे तिने वापस तीच भाजी बनवा असं सांगितलं. त्यामुळं आता तिला इथे तीच भाजी बनवून देते. त्यासाठी ना एक चमचा तेल टाकलं पॅनमध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना हे स्वच्छ धुतलेले आणि बारीक चिरलेले बटाटे टाकले.
तर आता इथे ना हे बटाटे जे आहेत ना हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. याच्यामध्ये ना फक्त थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, दुसरं काहीच टाकायची गरज नाही. तर आता इथे ना बटाटा व्यवस्थित असा फ्राय होत होता, तर मी अधूनमधून चेक करत होते की झालं आहे की नाही फ्राय. आणि बटाटे फ्राय होण्यासाठी ना तेलामध्ये फ्राय होण्यासाठी थोडासा वेळ लागतो ना, तर त्या वेळेमध्ये ना मी जेवढे काही भांडे वगैरे पडले होते, चपात्या वगैरे आत्ताच मी बनवल्या होत्या, तर ते भांडे म्हणजे चपात्या, अंड्याची पोळी वगैरे बनवली होती, झालं तर चहा वगैरे बनवला होता, ते जे भांडे पडले होते ना तर ते भांडे मी पटकन घासून घेते. आणि इकडे बटाट्याकडं पण लक्ष होतं. तर आता इथे अनुताईचा नाश्ता पण झाला आणि ती तिच्या क्लासला निघून गेली. तर त्यानंतर मी इथे किचन क्लिनिंग करायला स्टार्ट केली आहे, कारण की सगळ्यांना नाश्ता वगैरे झाला आहे, त्यामुळे ना फायनली ते किचन क्लिनिंग करून ठेवलं की मग नंतर दुपारचं जेवण वगैरे बनवायला नंतर किचन फ्री भेटतं. तर फ्रेंड्स, त्याचबरोबर ना थोडंसं बोलायचं पण होतं तुमच्याशी की एका ताईने ना काल कमेंट केली होती, फर्स्ट टाईम मला एक नेगेटिव्ह कमेंट आली, त्यामुळं ना थोडंसं म्हणजे बेकार वाटलं होतं. आत्तापर्यंत कधीच मला एक पण वाईट कमेंट आली नाही. सगळ्यांनी जे काही कमेंट केली ती सगळ्यांनी म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी आणि चांगल्या कमेंटच केल्या. पण काल फर्स्ट टाईम ना एक थोडीशी नेगेटिव्ह कमेंट वाचून थोडंसं म्हणजे आश्चर्य वाटलं पहिल्यांदाच, कारण की सोशल मीडिया आहे त्यामुळं काही चांगली माणसं असतात, काही वाईट माणसं असतात, हे दोन्ही पण माणसांना आपल्याला फेस करावं लागतं, हे तर मला अगोदरपासूनच माहिती आहे. पण हे फर्स्ट टाईम सोबत झालं आहे माझ्या, त्यामुळं थोडंसं आश्चर्य वाटलं. तर त्या ताईंचं ना म्हणणं होतं की मी व्हिडिओमध्ये साहेब किंवा मुलांना माझ्या वैभूदादा, अनुताई असं जे बोलते तर ही त्यांना ना ॲक्टिंग वाटते. तर त्यांना एकच सांगायचं आहे की असं काहीच नाही ताई, मी जवळजवळ आता माझ्या लग्नाला वीस वर्ष झालेली आहेत आणि मी जसं माझं लग्न झालं तसं मी माझ्या नवऱ्याला ना साहेब म्हणूनच मी त्यांना बोलते. आणि ही ओव्हर ॲक्टिंग वाटण्याचं याच्यामध्ये काय मला तर काय वाटत नाही, कारण जास्तीचा प्रश्न असतो.
प्रत्येकाचं आपापलं मत असतं, आपापले विचार असतात. आजकाल तर ना म्हणजे आजच्या जनरेशनमध्ये तर नवरा बायको म्हणजे एक मित्र आणि मैत्रिणीसारखं राहतात. त्यामुळं ना एकमेकांना आरुतुरं वगैरे चालतं आजच्या जनरेशनमध्ये. पण माझ्या लग्नाला जवळजवळ वीस वर्ष झालेली आहेत आणि जे माझ्या काळामध्ये म्हणजे होतं तेच मी म्हणजे फॉलो करणार ना. आणि तसं पण ना मला ते जुन्या जमान्यातले लोक म्हणजे वयस्कर लोक जे आहेत ना ते एकमेकांना म्हणजे नवरा बायको एकमेकांना ना असं डायरेक्टली असं विचारत नव्हते. मालकीनबाई, मालक, आमचे मालक आहेत का, आमचे मालक आलेत का इथे, असं एकमेकांना संबोधित करत होते, म्हणजे रिस्पेक्ट देत होते त्या टायमाला. आणि ते मला ना थोडंसं चांगलं वाटायचं. त्यामुळं ना मी पण माझ्या नवऱ्याला डायरेक्ट आहो वगैरे असं पण नाही बोलले, तर डायरेक्ट साहेब म्हणून त्यांना आवाज दिला. आणि तेव्हापासून म्हणजे जवळजवळ वीस वर्षापासून मी त्यांना साहेबच म्हणते. आणि राहिला प्रश्न दुसरा की मी अनु अनुष्काला अनुताई का म्हणते आणि वैभवला वैभवदादा का म्हणते, कारण की ना मी माझ्या माहेरामध्ये मी सगळ्यात मोठी आ मोठी आहे. माझ्यापेक्षा जी लहान भावंडं आहेत त्यांची मुलं जी आहेत ते म्हणजे माझ्या मुलांना अनुताई आणि वैभवदादाच म्हणणार ना, तर त्यांना अनुताई आणि वैभवदादा म्हणण्याचं वळण लागावं त्यासाठी ना घरातील आम्ही सगळेजणच म्हणजे माझ्या बहिणी, माझा भाऊ, आम्ही सगळेजणच ना अनुताईला अनुताई आणि वैभवदादाला वैभवदादा असं म्हणतो. आणि ती सवय ना आम्हाला कायमचीच लागली आहे, त्यामुळं आता ते कायमचं तोंडात येतं अनुताई आणि वैभवदादा.
वैभव, मिल्क बिस्किट पण घेऊन ये, मिल्क बिस्किट.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.